नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
आदरणीय भीमराव आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मोताळा येथे भव्य धम्म महोत्सव होणार साजरा. सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर व राष्ट्रीय अध्यक्ष UG Borade यांच्या प्रमुख उपस्थितीत बुलढाणा उत्तरमधील मोताळा येथे भव्य दिव्य धम्म महोत्सव सोहळा हा दिनांक 19/10/2025 रोजी रविवारला आयोजित केला आहे. त्या निमित्ताने बुलढाणा जिल्हा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष के के शेगोकार सर, जिल्हा संस्कार सचिव मिलिंद वानखडे तायडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श भूमी पातुर्डा येथे तातडीची बैठक घेऊन मार्गदर्शन करून या भव्य धम्म महोत्सवाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. यावेळी संग्रामपूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष आयुष्यमान अमोल खंडेराव सर व त्यांची तालुका कारणी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
जय भीम. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा बुलढाणा जिल्हा उत्तरच्या विद्यमानाने बॅनरखाली 19 ऑक्टोबर 2025 या दिवशी भारतीय बौद्ध महासभा बुलढाणा जिल्हा उत्तर भव्य असा धम्म महोत्सव साजरा करण्यात येत आहे. या धम्म महोत्सवामध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष UG Borade साहेब या ठिकाणी येत आहेत. यांच्या असलेल्या स्वागतासाठी व त्याचप्रमाणे धम्म महोत्सवामध्ये सहभागी नोंदवण्यासाठी समस्त बुलढाणा जिल्ह्यातील बौद्ध उपासक, उपासिका, सानबालक, बालिका यांनी लाखोच्या संख्येमध्ये उपस्थित राहण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पावनभूमी पातुर्डा या असलेल्या नगरीमध्ये नियोजन बैठक घेण्यात आलेली आहे. या नियोजन बैठकीचे असलेले या तालुक्याचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष सन्मान्य अमोल खंडेराव सर या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांची असलेली संपूर्ण टीम उपस्थित होती. या तालुक्यातून आपल्याला जवळजवळ बहुसंख्येने बौद्ध उपासक उपासिका सहभागी राहतील असं त्यांनी या ठिकाणी अभिवचन दिलेले आहे. त्याचप्रमाणे या धम्म महोत्सवामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे देखावे, वेगवेगळ्या प्रकारचे लेझिम मंडळ, लाठ्या काठ्याचा असलेले देखावे, त्याचप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे देखावे, तथागत भगवान बुद्धाच्या जीवनावर प्रकाश टाकणारे देखावे या असलेल्या धम्म महोत्सवामध्ये दाखवण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे येणारे जे काही उपासक उपासिका आहेत, यांनी सुद्धा जर का या असलेल्या धम्म महोत्सवामध्ये आपल्या आपल्या परीने काही देखावे आणले, काही मंडळ घेऊन आले तर फार उत्तम होणार आहे. सर्वांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की हा असलेला धम्म महोत्सव सोहळा सन्माननीय राष्ट्रीय केंद्रीय नेतृत्व, राष्ट्रीय कार्य अध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब येत आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू येत आहेत. आपलं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे, आपण लाखोच्या संख्येने या असलेल्या धम्म महोत्सवामध्ये सहभाग नोंदवावा, असे याद्वारे आपल्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. जय भीम.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.